असा हा छान मऊ लुसलुशीत जाळीदार खरवस म्हटलं की सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे. आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार खरवस कसा बनवायचा ते पाहतोय. नमस्कार मंडळी, मी उषा, उषाज किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे 3 वाटी एवढं चिकाचं दूध. तर चिकाचं दूध म्हणजे म्हैस किंवा गाय व्हायल्यानंतर सुरुवातीचं जे दूध असतं त्याला चिकाचं दूध असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी चीक किंवा कच्चं दूधसुद्धा म्हणून ओळखलं जातं. तर हे चिकाचं दूध थोडंसं दिसायला पिवळसर आणि आपल्या नेहमीच्या दुधापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे दूध असतं. आता 3 वाटीसाठी इथे मी 1 वाटी एवढं साधं दूध वापरलेलं आहे. आता एकूण आपलं 4 वाटी एवढं दूध आहे, त्यासाठी इथे मी 1 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. त्यासोबतच 4 ते 5 हिरवी वेलची. हिरवी वेलची आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी उघडून टाकायची आणि मिक्सरला हे आपल्याला छान असं वाटून घ्यायची, साखर बारीक करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली साखर बारीक करून झालेली आहे. साखर बारीक करून घेतल्यामुळे दुधामध्ये साखर विरघळण्यासाठी खूप कमी असा वेळ लागतो. जर आपण अशीच साखर टाकली तर ती दुधामध्ये विरघळण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागतो, त्यामुळे इथे मी साखर बारीक करून घेतलेली आहे. आता ही दळून घेतलेली साखर आपल्याला दुधामध्ये टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची. ह्यामध्येच आपण वेलची पूड टाकून घेतलेली आहे, त्याचासुद्धा स्वाद छान यावा म्हणून इथे आपल्याला हे दूध जे आहे ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता खरवस शिजवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे इडली पात्र. इडली पात्रामध्ये 2 ग्लास एवढं पाणी टाकून घेतलं आणि इडलीचा जो स्टँड असतो तो उलटा ठेवलेला आहे. आता हे भांडं आपल्याला गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. ह्यामध्ये आपण वेलची पूड टाकलेली होती, त्या वेलचीचा सुद्धा स्वाद छान असा उतरलेला आहे. आता हे जे दूध आहे ते आपल्याला गाळून घ्यायचे. साखरेमधला जो काडी कचरा असेल तो सुद्धा निघून जातो. इथे मी खरवस बनवण्यासाठी हा जो कुकरचा आपला रेग्युलरचा डब्बा असतो तोच वापरलेला आहे. आता हा डब्बा आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि डब्यावरती एक झाकण ठेवायचे आणि पुन्हा वरती आपल्याला इडली पात्राचं झाकण लावून गॅसची फ्लेम आपल्याला हाय करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती साधारण 25 ते 30 मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचे. जर क्वांटिटी कमी असेल तर वेळ थोडासा कमी लागतो, पण इथे मी साधारण 700 ते 800 ml दूध वापरलेलं आहे, त्यामुळे 25 ते 30 मिनिट इथे मला हे खरवस वाफवून घेण्यासाठी लागलेलं आहे. तर इथे 30 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया.
तर मस्त असा खरवस इथे तयार झालेला आहे. आता आपण हा व्यवस्थित शिजलाय का नाही ते पाहण्यासाठी एखादी टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हे चेक करून पाहायचे. काडी क्लीन आलेली आहे म्हणजेच आपला खरवस छान असा शिजला गेला आहे. तर हे बाहेर काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. तर साधारणपणे अर्धा तास मी असाच हा खरवस बाहेर थंड होण्यासाठी ठेवला आणि अर्ध्या तासानंतर पुन्हा 1 तास मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेला होता. 1.5 तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा खरवस सेट झालेला आहे. आणि आता आपण ह्या खरवसाच्या वड्या पाडून घेऊया. तर वड्या पाडत असताना अगोदर आपल्याला कडा ज्या आहेत त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने ह्या खरवसाच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार खरवस आपला इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी खरवस बनवण्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे. साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. साखर किंवा गुळाचे प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे थोडंसं कमी अधिक तुम्ही करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला खरवस तयार झालेला आहे. तर हा खरवस खाण्यासाठी अतिशय छान लागतो, तोंडात टाकताच विरघळणारा तयार होतो. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.